सलगरे गावात भव्य विना लाठीकाठी बैलगाडी शर्यतीचे आयोजन. रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी शर्यत बैलगाडी धारकांनी आणि शर्यतीप्रेमींनी लाभ घ्यावा, माजी सरपंच तानाजी पाटील यांचे आवाहन. सलगरे गावचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा आणि माजी कृषी व सहकार राज्यमंत्री माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसाचा सुरेख संगम साधून भव्य विना लाठीकाठी बैलगाडी शर्यतीचे आयोजन सलगरे ग्रामस्थांनी केले आहे. मिरज पूर्व भागाच्या बैलगाडी शर्यतीप्रेमींना आणि बैलगाडी धारकांना या शर्यती पाहण्यासाठी आणि भाग घेण्यासाठी सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता बॅकवर्ड क्लास सोसायटी भदभदी मैदान सलगरे या ठिकाणी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वसाधारण गटातील या बैलगाडी शर्यतीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय एकाहत्तर हजार एकशे अकरा, तृतीय एकावन्न हजार एकशे अकरा असे बक्षीस देण्यात येणार आहे. ब गट ओपन आदत, दुस्सा, चौसा बैलगाडी गट, घोडागाडी शर्यत, बसून घोडा शर्यत अशा विविध गटाच्या शर्यतीमध्ये भाग घेणाऱ्या विजेत्यांना बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे. माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, आमदार विक्रमदादा सावंत, जितेश भैया कदम यांच्या मुख्य उपस्थितीत ही शर्यत पार पडणार असून शर्यतीमध्ये भाग घेणाऱ्या स्पर्धकांनी नोंदणी करावी तसेच बैलगाडी शर्यत प्रेमींनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी सरपंच तानाजी पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, मी तानाजी पाटील सलगर, माजी लोकनियुक्त सरपंच. सलगर गावामध्ये अठ्ठावीस जानेवारीला दुपारी अकराच्या दरम्यान विना लाठी विना काठी बैलगाडी शर्यतीचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. सर्वसाधारण या बैलगाडीच्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आयोजन केलं त्या बैलगाडी शर्यतीला सर्वांनीच उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी विनंती करतोय. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीचं मैदानाचा पट्टा असल्यामुळं मी बैलगाडी वाहनांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी संयोजकाकडे नोंदणी करून <clears throat> या बैलगाडी शर्यतीमध्ये सहभाग नोंदवावा. तसेच आमच्या आमचे नेते SANGLI जिल्ह्याचे किंबहुना महाराष्ट्राचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेब यांचाही नुकताच या ठिकाणी वाढदिवस साजरा झाला. त्याचबरोबर सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर याची यात्रा नुकतीच पार पडली. त्याचबरोबर येणाऱ्या पुढच्या आमच्या गावामधल्या यात्रेच्या निमित्ताचं औचित्य साधून हा सुरेल संगम साधून या ठिकाणी या बैलगाडीचं आयोजन, या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. मी सर्वांनाच बैलगाडी रसिकांना त्याचबरोबर बैलगाडी वाहनांना या ठिकाणी विनंती करतो की बैलगाडी धारकांनी बैलाची नोंद नोंदणी करावी. त्याचबरोबर बैलगाडी शौकीनांनी या बैलगाडी शर्यतीमध्ये या उत्साहामध्ये सहभागी होऊन शोभा वाढवावी. या कार्यक्रमासाठी खास करून <clears throat> SANGLI जिल्ह्याचे किंबहुना महाराष्ट्राचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय विश्वजित कदम साहेब हे उपस्थित राहणार आहेत. हे हेलिकॉप्टरनं मुद्दाम या कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी ते येणार आहेत. त्याचबरोबर आमच्या नेत्या SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन आदरणीय जयश्रीताई पाटील यांची उपस्थिती त्या ठिकाणी प्रार्थनीय आहे. त्याचबरोबर आमदार विक्रमदादा सावंत असतील, युवा नेते जितेश भैया असतील, पृथ्वीराज बाबा असतील, सर्वच या जिल्ह्यामधील सर्वच नेते मंडळी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. ते सर्वजण येणार आहेत, आम्ही आहोत, आपण या शर्यतीला यावं अशी विनंती करतो. या बैलगाडी शर्यतीमध्ये सर्वसाधारण पाच गटामध्ये या शर्यती घेतल्या जाणार आहेत. जनरल गट आहे, ब गट आहे, दुसरं चौसा गट आहे, त्याचबरोबर घोडा गाडी आहे, त्याचबरोबर बसून घोडा आहे, अशा स्पर्धा आहेत. जनरल गटाचं पहिलं बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयेचं मैदान प्रथमच मिरज पूर्व भागामध्ये आणि तेही सलगर गावामध्ये प्र पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान या ठिकाणी होतं आहे. तरी सर्वांनीच या मैदानाचा लाभ घ्यावा आणि उपस्थित राहून शोभा वाढवावी.
Bureau report, S B N Marathi, Salgare.